हातकंगले तालुक्यातील संपूर्ण माहिती लोकसंख्येसहित व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हातकंगले तालुक्यामधून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. इचलकरंजी महानगरपालिका दोन लाख सत्याऐंशी हजार तीनशे त्रेपन्न, काबनूर शहर अडतीस हजार एकशे छेचाळीस लोकसंख्या, हुपरी शहर अठ्ठावीस हजार नऊशे त्रेपन्न, वडगाव कसबा नगर परिषद पंचवीस हजार सहाशे एक्कावन्न, कोरोची शहर वीस हजार चारशे वीस, अल्टे अकरा हजार सहा, अंबप सहा हजार सहाशे एकसष्ट, अंबपवाडी एक हजार सातशे अठ्ठेचाळीस, अतिग्रे तीन हजार सातशे एकोणतीस, भडोले अकरा हजार दोनशे त्र्याहत्तर, भेंडावळे चार हजार सहाशे शहाऐंशी, बिरदेववाडी एक हजार एकशे छत्तीस, चांदूर चौदा हजार तीनशे अठ्ठावन्न, चवारे तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी, चोकाक तीन हजार दोनशे सत्तावीस, गुनाकी आठ हजार एकाहत्तर, हलोंडी दोन हजार आठशे वीस, हातकंगले तेरा हजार सहाशे एकोणऐंशी, हेरले ते बारा हजार सहाशे पंचेचाळीस, हिंगणगाव एक हजार नऊशे एकाहत्तर, इंगली सहा हजार आठशे सत्त्याण्णव, जंगमवाडी नऊशे सदतीस, कपूरवाडी नऊशे बहात्तर, कसरवाडी दोन हजार दोनशे दहा, खोची पाच हजार आठशे बत्तीस, खोटवाडी सात हजार दोनशे एक, किनी सात हजार सातशे शहाऐंशी, कुंभोज चौदा हजार पाचशे चौवेचाळीस, लतावडे सहा हजार एकशे दोन, लक्ष्मीवाडी एक हजार एकशे एकोणीस, मजाले दोन हजार आठशे पस्तीस, मेल दोन हजार चारशे ब्याऐंशी, मानगावन आठ हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी, मानगावनवाडी नऊशे एकतीस, मनपडले तीन हजार चारशे सव्वीस, मौजे वडगाव तीन हजार आठशे बारा, मिणचे चार हजार सातशे छप्पन, मुडशिंगी दोन हजार सहाशे त्रेसष्ट, नगाव नऊ हजार पाचशे पन्नास, नरांडे सहा हजार आठशे शहाण्णव, नेज चार हजार एकशे एक्केचाळीस, निलेवाडी एक हजार सहाशे नव्याण्णव, पळाली तीन हजार चारशे एक्क्याऐंशी, पारगावन तेरा हजार एकशे तीस, पट्टण कोडोली अठरा हजार पाचशे त्र्याहत्तर, रंगोली सहा हजार सातशे बावन्न, रेंडल एकोणीस हजार सहाशे चौऱ्याहत्तर, रुई तेरा हजार एकशे सोळा, रुकडी सतरा हजार तीनशे चोवीस, सजनी पाच हजार चारशे सहा, संभापूर दोन हजार चारशे चौऱ्याहत्तर, सवर्डे सात हजार पाचशे अठ्ठेचाळीस, शिरोली एकोणतीस हजार सातशे सात, तलंडांगे पाच हजार चारशे साठ, तलसांडे सहा हजार तीनशे छप्पन, तारडल सोळा हजार चारशे पंचेचाळीस, तासगाव दोन हजार एकशे पाच, तिवाणी तीन हजार सहाशे पाच, टॉप नऊ हजार पाचशे एकोणनव्वद, वडगाव कसबा एक हजार तीनशे एकोणसत्तर, वठार तरफ उडगाव तीन हजार दोनशे एक्क्याण्णव, वठार तरफ वडगाव सात हजार दोनशे पचपन्न, यालगुड सात हजार आठशे एक्क्याण्णव. मित्रांनो, हातकंगले तालुक्यातील एकूण अठ्ठावन्न गावे व काही शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला हा कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि हातकंगले तालुक्यामधून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील कळवा. तर तो लाईक, शेअर, सबस्क्राईब, सपोर्ट करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.